शेगावचे संत गजानन महाराज ज्ञानपीठ इंग्लिश शाळेतील हुशार विद्यार्थी संस्कार सोनटक्के याचा उष्माघाताने निधन. श्री संत गजानन महाराज ज्ञानपीठ इंग्लिश शाळेतील इयत्ता सहावीमधील शिकणारा, अभ्यासात अतिशय हुशार, गुणी आणि शाळेचा उज्ज्वल तारा ठरलेला विद्यार्थी संस्कार राजेंद्र सोनटक्के, वय 11, याचे आज दिनांक 10 एप्रिल रोजी उष्माघाताने निधन झाले. तब्येत अचानक बिघडल्याने त्याला तातडीने उपचारासाठी अकोला येथे नेत असताना वाटेतच त्याने शेवटचा श्वास घेतला. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण शेगाव शहर, शैक्षणिक क्षेत्र, शिक्षक, मित्रपरिवार आणि नागरिकांमध्ये शोककळा पसरली आहे. संस्कार हा केवळ अभ्यासात नव्हे तर सहशालेय उपक्रमामध्ये देखील अग्रेसर होता. वक्तृत्व, चित्रकला, सांस्कृतिक कार्यक्रम अशा अनेक क्षेत्रामध्ये त्याचा सहभाग लक्षणीय होता. शाळेतील शिक्षकाचा तो लाडके विद्यार्थ्यांपैकी एक होता. नम्र स्वभाव, शिस्तप्रिय वृत्ती आणि सहकार्याची भावना या गुणामुळे तो सर्वांचाच आवडता झाला होता. विशेष बाब म्हणजे संस्कारचा वाढदिवस नुकताच रामनवमीच्या दिवशी साजरा करण्यात आला होता. घरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण होतं. परंतु काळाने या चिमुकल्याला हिरावून नेले आणि संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. शहरात वाढलेली उष्णता, अपुरी सावलीची व्यवस्था, गरम हवामानात मुलांची काळजी न घेतल्यास होणाऱ्या गंभीर परिणामाची ही वेदनादायक उदाहरण वाढत आहे. उष्माघाताचे धोके लक्षात घेऊन शाळा, पालक आणि प्रशासन यांच्यातील समन्वय अत्यावश्यक बनला आहे. संस्काराच्या निधनाची बातमी शाळेत पोहोचताच संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. शिक्षकांचे डोळे पाणावले. अनेक विद्यार्थ्यांनी अश्रूंची श्रद्धांजली वाहत आपल्या मित्राला शेवटचा निरोप दिला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.